नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. अखेर अस्मिता आणि कल्पना सचिनला रंगेहात पकडतात, तर सचिन त्या मुलीला किस करताना बघून अस्मिताला आता चक्करच येते. कल्पना तिला कशी बशी सावरते आणि घरी घेऊन येते. त्यानंतर अस्मिता खूप चिडलेली असते. अस्मिता म्हणत असते की मला जहर मला जहर द्या, म्हणजे विष द्या, म्हणजे मी सचिन तिच्या गर्लफ्रेंडसोबत जायला मोकळा होईल. तर सचिन नेहमीप्रमाणे खोटं बोलत म्हणतो की माझा तिचा काही अफेअर नाही, ती फक्त माझी कलिग आहे. तर अर्जुनला हा सगळा प्रकार समजलेला असतो आणि तो सचिनच्या कानाखालीच मारतो. अर्जुन आता चिडतच म्हणतो की मी तुला एकदा फायनल वॉर्निंग दिली होती, पण तरी सुद्धा तू सुधारला नाहीस. तर सायली आता अर्जुनला म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला हे सगळं माहीत होतं का? तेव्हा अर्जुनकडे नाईलाज होतो आणि तो सगळ्यांना सत्य सांगतो की मी अगोदरच सचिनला रंगेहात पकडलं होतं, मी तुम्हा सर्वांना सांगणार होतो, पण मात्र अस्मिता ताईची अशी तब्येत असताना मी हे सत्य लपवलं. मला वाटलं होतं की हा सचिन सुधारला असेल, पण मात्र तो अजूनही तसाच आहे, सुधारला नाहीये, याचा अजूनही त्या मुलीसोबत अफेअर सुरूच आहे. त्यामुळे अर्जुन त्याच्या जोरात कानाखाली वाजवतो. तर मित्रांनो, आता अर्जुनने त्याच्या तर जोरात कानाखाली दिलेली आहे, त्यामुळे आता सचिन पुन्हा तसंच वागेल की नाही हे सगळं पाहणं रंजक आहे.